प्रतिसाद दिला नाही तर दर अर्ध्या तासाला इथं कपडे उतरले जातील.
मागील 75 वर्षात ज्या पद्धतीनं शासनानं वेगवेगळे आदेश काढून आम्हाला नागवं करण्याचं काम केलंय, ते प्रत्यक्ष आम्ही या ठिकाणी आता नागवं होऊनच दाखवायची वेळ आलेली आहे. त्याच्यामुळं आम्ही जर यांनी पत्र नाही दिलं तर आतापासून प्रत्येक अर्ध्या तासाला आम्ही आमच्या अंगावरचे सर्व कपडे प्रत्येक
फोनवरती
गोलमाल.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
फक्त आणि फक्त विरोधक, सत्ताधारी ही सगळे कुठेतरी एका छताखाली येऊन फक्त आणि फक्त गोलमाल करण्याचा यांचा प्रयत्न आहे, यांचा डाव आहे. त्यांना आरक्षण द्यायची मनापासून कुणालाच इच्छा नाही. ओमदादा म्हणते की मुख्यमंत्री जी देतील त्याला माझं सहमत आहे. मुख्यमंत्र्यांनी 10% दिले वरचं वाढवून, मग त्याला तुमची सहमती आहे का? तुमची भूमिका, आमचं फक्त म्हणणं काय आहे, दोनच वाक्य आहेत की मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळालं पाहिजे, त्याला माझा जाहीर पाठिंबा. ही फक्त तुमचं पाठिंबा आहे का नाही फक्त सांगा. पुढच्या काळात तुम्ही मराठ्याचे आहेत का तुम्ही मराठा द्रोही आहेत ते पुढच्या काळात कळेल ना, आम्हाला पण कळलं ना, आम्हाला सिद्ध होईल. जे लोक म्हणतात ना गरजवंतांचे खासदार, गरिबांचे खासदार, आज त्यांना संधी आहे की गरजवंतांचे खरंच ते खासदार आहेत का हे सिद्ध करायची त्यांना संधी आहे आणि त्यांनी ते सिद्ध करावं. आता त्यांचं पत्र बघूयात आपण काय ते. ते म्हणतात की मला जी मागणी आहे ती पत्र देतो मी.
तुम्ही त्या समाधानी आहेत का आता फोनवरती बोलल्यानंतर?
नाही नाही नाही, बिलकुल समाधानी नाही. आम्ही एकतर फोनवरती बोलणारच नव्हतो, पण ते इथं नाहीत म्हणून आम्हाला फोनवरती बोलावं लागलं. पण त्यांनी त्यांच्या भूमिकेपासून लांबच पळताय. त्यांनी ह्याच्या अगोदर देखील दोनदा 50%च्या वरती, माझ्या मते ती त्याच मतावर ठाम आहेत. मला वाटतंय की त्यांनी 3.5 लाख जी मतं पडलीत ती मराठ्यांची नसावीत किंवा मग आम्ही तर मराठी नसावीत असं त्यांनी गृहीत धरलं असावं.
मग आता काय भूमिका तुमची या ठिकाणी?
नाही, आमची भूमिका काय, ते पत्र घेऊ आम्ही, दुसऱ्या आमदार खासदाराकडे जाऊ, त्यांची भूमिका बघू काय आहे आणि यांना पुढच्या काळात संघर्ष योद्ध्यापाशी किंवा समाजाला उघडं पाडून देऊ की बाबा ह्यांची भूमिका अशी अशी आणि ह्यांनी काय भूमिका घेतली बघा. कालचं पण जे त्यांचं पत्र होतं, आम्हाला कालचं पत्र दाखवतात. कालच्या पत्रात होतं की जरांगे पाटलांचं उपोषण लवकरात लवकर सोडविण्याबाबत. कशामुळं? हा, म्हणजे तुम्ही आमचीच उपोषण सोडवा, आमच्याच तब्येतीची काळजी दाखवा का? तुम्ही त्या हाकीच्या विरोधात तुम्ही भूमिका घेतली नाही? एक तरी आमदार खासदार बोलला की हाके चुकीच्या पद्धतीने बसलेत, मराठा समाजाला त्याचा त्रास होत आहे? एकदा तर भूमिका घ्यायची तुम्ही. एकदा सुद्धा भूमिका नाही कोणत्या आमदार खासदाराची. 7 दिवस झालं मरणाच्या पायरीवर बिचारा मरा लागलाय 7 दिवसापासून. एक आमदार खासदार जात नाही पत्र घेऊन, हा, किंवा चौकशी करायला. द्या ना उघडपणे. तुम्हाला एवढंच जर तुमचा पक्षाचा ह्याचा कैवारी नसेल तर तुम्ही द्या, समाज गरजेचा असेल तर, आणि त्यातून सिद्ध होईल समाज तुम्हाला गरजेचा नाही, तुम्हाला तुमच्या नेते आणि तुमचे पक्षाचे कार्यकर्ते महत्वाचे. ठीक आहे, त्यांचा राजकारण त्यांना लखलाभ. पत्र काय ते बघू आणि आमची आमची भूमिका पुढे आम्ही जाहीर करू.